आयुष्यामध्ये घडलेली आहे. मी खरं तर त्यांचं माझं अत्यंत जुना आणि अत्यंत जवळचा ऋणानुबंध आहे. अनेक आठवणी आहेत, परंतु वेळेअभावी मी आज बोलणार नाही. सहकार सभागृहात 30 तारखेला सर्वपक्षीय श्रद्धांजली सभा होणार आहे, तिथे सविस्तर आपण या विषयावर त्यांच्या आठवणींना उजाळा देणारच आहे. मी माझ्या वतीने, माझ्या परिवाराच्या वतीने कर्डिले साहेबांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो.
आश्चर्यकारक असा त्यांचा खऱ्या अर्थानं राजकीय प्रवास, कुठल्याही प्रकारचा राजकीय वारसा नसताना एक सामान्य दूधवाला ते शेवट राज्याच्या मंत्रिपदापर्यंतची त्यांची जी कारकीर्द ही आपल्या सर्वांच्या दृष्टीनं खऱ्या अर्थानं मार्गदर्शक आहे. एक जनतेतला नेता, सातत्यानं जनतेवर प्रेम करणारा, कार्यकर्त्यांना ताकद देणारा असं हे नेतृत्व होतं. मला माझ्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये नगर तालुक्यातली 43 गावं जी आहेत त्या 43 गावातून अतिशय सगळ्या कार्यकर्त्यांना कामाला लावून मला मदत करण्याचं काम त्यांनी केलं. कारण कार्यकर्त्यांना जपणारं खरं म्हणजे नेतृत्व होतं आणि त्याच्यामुळं त्यांना सातत्यानं लोकांच्यात राहण्याचं जे त्यांना समाधान होतं त्याच्यासारखं समाधान दुसरं कशातही ते मानत नव्हते. असं हे नेतृत्व आज काळाच्या पडद्याआड गेलेलं आहे. त्यांच्या जाण्यानं आपल्या सर्वच जिल्ह्यातील सर्व जनतेला प्रचंड असं दुःख झालं. एक मनाला वेदना देणारी खऱ्या अर्थाने ही घटना 10 दिवसापूर्वी.
Shivajirao kardile साहेब यांच्याबद्दल काय सांगावं, काय बोलावं, हे शब्द आमच्या कोतकर परिवाराकडे नाही आहेत. जो आघात सर्वसामान्य जनतेवर झाला आहे तोच आमच्या परिवारावरती, सर्व कर्डिले परिवार, गाडे परिवार, जगताप परिवार, वाकडे परिवार या सर्वांवरती झालेला आहे. गेल्या काही दिवसांमध्ये आजाराच्या माध्यमातून जेव्हा संपर्क यायचा, फक्त एकच त्यांच्या मनामध्ये सल राहायची, साहेब की मला लोकांमध्ये जाता येत नाही. आम्ही सांगायचो तुम्ही आराम करा, डॉक्टर सांगायचे आराम करा, तर आम्हाला सांगायचे जनता ही माझी टॉनिक आहे, मी जनतेमध्ये नाही गेलो तर लवकर बरा होणार नाही. अनेकांनी अफवा अनेक काढल्या की हा आजार झाला, काही नव्हतं, फक्त एकच धास्ती की मला माझ्या लोकांमध्ये मी जाऊ शकत नाही, जोपर्यंत जात नाही तोपर्यंत मी नीट होणार नाही. आणि ते करत असताना थोडे शरीराकडे दुर्लक्ष होत गेलं आणि आज आज ते आपल्यामध्ये परमेश्वराला एवढंच सांगतो की आमच्या परिवारावरती, सर्व कुटुंबावरती जो आघात झाला त्यामधून सावरण्याची शक्ती आम्हा सर्व कुटुंबाला द्यावी आणि आमच्या संदीप उद्योग समूहाच्या वतीने त्यांना मी आदरांजली व्यक्त करतो. माझे दोन शब्द संपवतो.
मसला कर्डिले म्हणजे आपले उत्तम काम केलं. त्यांच्या जाण्यामुळे खूप मोठे नुकसान झालेले, भरून येणं अवघड आहे. त्यांच्या चिर आत्म्याला चिर शांती मिळावी अशी प्रभू पांडुरंग चरणी प्रार्थना करतो.
असलेले हरिभक्त परायण जंगली महाराज यांचं प्रवचनरूपी सेवा आणि आशीर्वाद या जिल्ह्याचे आणि राज्याचे नेते, आमच्या जिल्हा सहकारी बँकेचे चेअरमॅन, माजी मंत्री, पाथर्डी नगर तालुका आणि राहुरी तालुक्याचे आमदार शिवाजीराव कर्डिले साहेब यांच्या दशक्रिया विधीच्या निमित्ताने त्यांना आदरांजली समर्पित करण्यासाठी साहेबांवर प्रेम करणारे हजारोंच्या संख्येने सर्व दुःखद अंतकरणाने आपण सर्वजण जमलेलो आहोत.
शेवटच्या टप्प्यात तिकडे या, ते लोक उभे.
वेळेचं भान आणि मर्यादा लक्षात घेता 30 तारखेला सर्वपक्षीय शोकसभा सहकार सभागृहामध्ये आयोजित केलेलीच आहे. खरं तर सरपंच पदापासून तर राज्याचं मंत्रिपद, जिल्हा सहकारी बँकेचं चेअरमनपद असा हा संघर्षमय प्रवास आपल्या सर्वांना माहीत आहे. आमच्या आधी सर्वच मान्यवरांनी साहेबांचा सहवास, साहेबांबरोबर केलेल्या कामाचा, आठवणींचा उजाळा हा सर्वांसमोर मांडलेला आहे. अनेकांनाही भावना या ठिकाणी व्यक्त करायच्या, पण परंतु वेळेअभावी करू शकले नाही. खरं तर आज एवढं मोठं व्यक्तिमत्व आणि विशेषतः 94-95मध्ये भारतीय जनता पार्टी आणि शिवसेनेचं सरकार आणण्यामध्ये आता त्याच्या साक्षीदार दरेकर नाना या ठिकाणी आहेत. अपक्षांचे नेते म्हणून आणि ह्या संपूर्ण प्रक्रियेमध्ये कर्डिले साहेबांचा खूप मोठा हातभार होता. विशेषतः आमच्या पाथर्डी तालुक्यावर 2009 पासून साहेबांचा संबंध आला. अनेक कार्यकर्ते जोडले गेले. 2014ला लोकसभेला जरी आमचा राजळी परिवार आणि साहेब निवडणुकीला एकमेकांच्या विरोधात राहिले, परंतु परत मोठ्या मनाने साहेब तीर्थरूप आप्पा साहेबांकडे आले. 14ची निवडणूक भारतीय जनता पार्टीकडून केली आणि भरभरून प्रेम पाथर्डी तालुक्यातील 29 गावांनी साहेबांवर केलं आणि साहेबांनी भविष्यात मोठी ताकद देण्याचं काम आमच्या पाथर्डी तालुक्यात केले. वांबोरी चाळीसारखा प्रश्न असेल, तिथं वीज बिल असेल, अनेक योजना जिल्हा सहकारी बँकेच्या माध्यमातून आमच्या सर्व कारखानदारांना खूप चांगल्या प्रकारची मदत त्यांच्या कारकिर्दीत आणि चेअरमन असताना सुद्धा केलेली, त्याचे साक्षीदार गायकर साहेब आणि आम्ही सर्व संचालक आहोत.
आणि मग स्वतःचा कारखाना नसताना सुद्धा शेतकऱ्यांचा कारखाना आहे, शेती ऊस उत्पादक करणारा शेतकऱ्यांचा हा कारखाना आहे. या भावनेतून साहेबांनी अनेक क्रांतिकारी निर्णय या जिल्हा सहकारी बँकेच्या माध्यमातून घेतलेले आहेत. आणि आज जिल्हाभरातून नाही तर राज्यभरातून सर्व त्यांच्यावर प्रेम करणारी मंडळी आपल्या या नेत्याबद्दल भावना व्यक्त करण्यासाठी उपस्थित आहे. खरं तर आमचा काल आम्ही पाथर्डी तालुक्यात शेवगाव तालुक्याच्या वतीनं शोकसभा घेतली. आमच्या पाथर्डी तालुक्यातील भैया कार्यकर्ता खूप सैरभैर झालेला आहे. त्यांना असं वाटतं की आमच्या कुटुंबातील व्यक्ती गेलेली आहे, एवढं दुःख झालेलं आहे, आज कुणी कुणाशी बोलायला तयार नाही. परंतु भविष्यामध्ये मी आपल्या सर्वांना विनंती करेन की जे प्रेम या 39 गावातील कार्यकर्त्यांनी पाथर्डी तालुक्याने साहेबांवर केलेलं आहे त्यामध्ये आपल्याला आता पालकमंत्र्याची भूमिका घेत असताना मी तर कालच सांगितलं की अक्षयदादा वयाने छोटे आहेत, खूप मोठी जबाबदारी कुटुंबाची आहे, अलकाताई आहेत, न जाण्या वय जाण्याचं नव्हतं, परंतु स्वतःचं दुखणं विसरून सुद्धा साहेब कार्यरत राहिले. मला वाटतं त्यांना आयुष्यामध्ये खूप मोठी या ठिकाणी जर आपण शिक्षा म्हणतो ते असेल की आजारपणामुळे त्यांना घरात बसावं लागलं, परंतु कायम माणसांमध्ये राहणारा, कामाचं व्यसन, माणसाचं व्यसन, कार्यकर्त्यामध्ये रमणारा, कार्यकर्त्याकडून ऊर्जा प्रेरणा घेणारा असा हा नेता होता. आणि म्हणून आमच्या 39 गावाच्या कार्यकर्त्यांना मी सांगू इच्छिते की अक्षयदादा जसं साहेबांवर आपण प्रेम केलं तसंच अक्षयदादावर करायचं. या कुटुंबाला सावरण्याची जबाबदारी जिल्ह्यातील नेते मंडळी तर घेतील, परंतु त्या भागातील एक कार्यकर्ता म्हणून 39 गावातील सर्व कार्यकर्त्यांच्या साहेबांनी जेवढं प्रेम केलं असेल, जेवढी ताकद दिली असेल, तेवढंच प्रेम आपण अक्षयदादावर आणि सर्व कार्यकर्त्यांवर देऊयात. या कुटुंबाच्या पाठीमागे त्यांना सावरण्यामध्ये शेवटी काळ आणि वेळ हेच औषध आहे. ही उणीव कधी न भरून येणारी आहे. म्हणून या कुटुंबाला सावरण्यासाठी परमेश्वराने शक्ती द्यावी. आज ज्या ठिकाणी साहेब आहेत, अक्षयदादाच्या स्वरूपामध्ये आपल्याला भविष्यात त्यांना पाहायचं आहे आणि मला खात्री आपण तेवढंच प्रेम या कुटुंबाला द्याल. शेवटी ही उणीव कुणीच भरून काढणार नाही आहे, परंतु शब्दरूपाने होईना का भेटीच्या रूपाने का होईना हे हलकं करण्याची प्रत्येकाची जबाबदारी आहे आणि आपण या जबाबदारीतून सर्वजण पार पाडाल. मी आपल्या शेवगाव पाथर्डी मतदारसंघाच्या वतीने, आमच्या तालुक्याच्या वतीने, वृद्धेश्वर सहकारी कारखान्याच्या वतीने साहेबांना भावपूर्ण आदरांजली समर्पित करते. ओम शांती.